नमस्कार मित्रांनो, मी Shailesh Thakur पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे मी कारल्याला. तर आपल्यासोबत आहे प्रवीण ठाकूर आणि बाकीचे पोरं आपले टेम्पोत आहेत. तुम्हाला दाखवते बाकीचे पोरं कोण कोण आहेत ते. तर चला आता जाऊन टेम्पून भेटू. तर नारळ फोडलेला आहे आता, ठेवू खाली. आणि आपल्यासोबत धोनी आहे, राजू आहे, त्यांचा फोटो चालू आहे आता. तन्वेश इथं आहे, बंटी, प्रवीण, यश आणि आपली मंडळी मित्रांनो बघू शकता हो, ही सर्व आपली मंडळी आहे. इकडे आता फोटोचा का कार्यक्रम चालू आहे, इकडे फोटो काढायचा. आणि तन्वेश नुसता हसतोय. चला आता बसा, चला बसा. यो मेन माणूस आमचा आहे, मेन माणूस. ए नाच थोडा नाच. मेन माणूस आहे आमचा. चला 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 चला. आपली मंडळी बघू शकता हो. ओके. आणि मित्रांनो घाट आलेला आहे. ती कट करेन.
माझा गेलाय वरंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. माझा गेलाय वरंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आई तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आई तुझी कोल्यावरी.
तुझ्या हातान घालीन हिरवा चुडा आपले लग्नाचे दिसाला. नवस करून देवाला न काढीन सिंदूर तुझे माथ्याला. नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला. आईला यो नारळी पुनवेचा आणि आनंद मावना कोणाच्या नवयेचा. अरे कलती बस, कलती बस. आईला गो मला बोलतय how are you. यो फॉरेनशी आईला गो मला बोलतय how are you. कसं गोड बोलतय डार्लिंग डार्लिंग I love you. कसं गोड मला बोलतय I love you, I love you. I love you. I go मला बोलतय how.
मित्रांनो, घाट आलेला आहे, बघू शकता तुम्ही घाट. आपल्याला या वरती जायचं आहे आणि इथं मंदिर आलेलं आहे. आता कुठला मंदिर आहे या? हा, शिंगरोबा. शिंगरोबा मंदिर आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. इथं कॉईन वगैरे टाकतात, इथे टेम्पून वगैरे असे कॉईन टाकतात इथे. आणि आपला ड्रायव्हर आहे तो कॉईन टाकते आपला, बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, टाकलेला आहे कॉईन. मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत कार्ल्याला आणि बघू शकता हो कार्ल्याची कमान. फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही. आतमध्ये एंट्री टाकलेले आहेत आणि हा आहे आईचा डोंगर, बघू शकता हो. मित्रांनो, हा आहे पायथा मंदिर आहे आईचा, बघू शकता हो. पायथा मंदिर आहे, पायथा मंदिर आहे, बघू शकता हो. गर्दी आणि कमी आहे गर्दी.
या.
गर्दी नाही आज, घेतला नाही. बघूया. इथे कोहली लोक बांधलेला आहे, बघू शकता. फायनली आमचे मित्र आलेले आहेत, बघू शकता. दर्शन घेतात इकडं. प्रवीण ठाकूर दर्शन घेत आहे. मध्ये नाही
युट्यूब चालू आहे.
मित्रांनो, आता चढायला सुरुवात केली आम्ही. नवीन काम केलेलं आहे मित्रांनो, सर्व पायऱ्यांचं नवीन काम केलेलं आहे. जुनं जुने डगर काढून नवीन लावलेले आहेत. आज एवढी गर्दी पण दिसत नाही.
हा, मग ते तोंडात फुटतात.
हॅलो गाईस, आम्ही आलेलो आहोत हे ब्लॉग आज आहे या ठिकाणी. बघू शकता तुम्ही.
पाऊस आलेला आहे, बघू शकतो. आपल्या पिराईच्या मूर्त्या आहेत तिथं.
पाठी होती ते.
इथे टी शर्टी पण भेटेल मित्रांनो तुमच्या. पाऊस आलेला आहे.
एक बनवशील का माझी? बोलू बोलू का मी?
आणि मित्रांनो फायनली पोहोचलेलो आम्ही वर. अरे इथे बघा. हाय
पोरा पाहिजे सगळी माय माऊली जाऊ दूर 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 बसली ना यार.
आमच्या आता नाही तर नाही
काय
करतोय करतोय. जय उदो उदो. आता आमची मंडळी सगळी कामाला लागलेली आहे. उपवासवाल्यांना भाजी चालू आहे इथे, बघू शकता सर्व कामाला लागलेले आहेत कटिंग करायला. आणि तो तिकडे पोवाचा बोलायला आहे. कुक आमचा इकडे प्रवीण ठाकूर कुक आहे. आता भाजी बनवतो, नंतर मग चिकन बनवायचं आहे.
लसूण सगळ्यांनी
कुक आहे बघा, चिल्ली चालू आहे इथे. चिल्ली पकोडे झालेले आहे तिथे, पकोडे झालेले आहेत. आणि तिथे मका पण फ्राय करून झालेला आहे. चिल्ली चालू आहे, चिल्ली मित्रांनो चालू आहे. आणि आमचा कुक बघू शकता.
गरम कर झाला रे एकदम.
तर मित्रांनो आता सकाळचा नाश्ता बुर्जी पाव चालू आहे. आणि आमचा कुक आहे तन्वेश आणि राजू. आणि इकडे पाव आणलेले आहेत, पिशवीमध्ये पाव आहेत, भुर्जी आणि पाव. आणि स्वतः कुक आहे तन्वेश आणि राजू.
आज संडे आहे आणि तुम्ही पब्लिक बघू शकता मित्रांनो, फुल पब्लिक आहे मित्रांनो, फुल पब्लिक आहे. हळूहळू पब्लिक वाढत चालली. आता फायनली आम्ही चाललेलो आहे घरी. ट्रॅफिक लागलेलं आहे मध्ये मित्रांनो, चाललेलो आहे आता बघूया. बोल.